रामकृष्ण हरी. रामकृष्ण. दादा, हा घ्या, बिस्किट घ्या. हा हा, लाजू नका. नाही नाही. रामकृष्ण हरी बोला.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. पाऊले चालती पंढरीची वाट,
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
दुःखी संसाराची सोडून या घाट. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहून घे सारे फिरवीती पाठ.
आपल्याला आवाज येत असेल तर माईक पशी या. झालं का? हो, चला एक मिनिट. वाजवायचं नाही का? टाइम आहे ना?
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट.
माऊली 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 माऊली
माऊली व्हिडिओ घ्या तुम्ही, माऊली व्हिडिओ घ्या तुम्ही. गंध गुलाब का कसला आहे तो? मोगऱ्याचा आहे, मोगरा.
आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? हो, हो, हो. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, दावी कोणी मजुराला मारुतीचे बळ. न्यायासाठी मदतीला धावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का?